वादळात भरकटलेली नावही किनाऱ्याला लागते, कारण किनाऱ्यावर कुणीतरी खास असतं.
लिमये गेले त्यानंतर सगळी जबाबदारी तू घेतलीस. तुझ्या दोन्ही बहिणीची लग्न केलीस.
तू आता परत ते लग्नाचं नको सुरू करू साई, प्लीज.
का नको सुरू करू? मी जिवंत आहे तोपर्यंत तुझं लग्न व्हायला पाहिजे.
बेभान ओला असा गारवा स्पर्शून
सतत डान्स, ती एकांकिका बघावं तेव्हा पायामध्ये घुंगरू बांधलेले असतात.
एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटी म्हणतात त्याला.
एक्स्ट्रा मूर्खपणाची ऍक्टिव्हिटी आहे ती.
नशीब सचिन तेंडुलकरचे वडील तुमच्यासारखे नव्हते.
मुस्काट फोडीन.
फॉर अ चेंज काहीतरी वेगळं करा ना बाबा.
ते वकील आहेत ना श्रीनिवास लिमये, त्यांचं स्थळ आणले.
मग नाही सांगा बाबा.
मी शब्द देऊन आलोय त्यांना.
शब्द द्यायच्या आधी मला विचारलं.
तुला काय विचारायचंय? बाप आहे मी तुझा.
तुझ्या मनाची घुसमट मला समजतीये, पण मी तुला काहीच मदत करू शकणार नाही.
मला नाही करायचं हे लग्न.
हे लग्न होणार म्हणजे होणार.
जवळ आलेलं आवडत नाहीये का तुला?
माझ्या आवडीनिवडीचा प्रश्न येतोच कुठे?
म्हणजे?
जाऊ द्या, तुमचं लग्न झालंय आता माझ्याशी.
मुसाफिरा मुसाफिरा.
बायको म्हणून जी कर्तव्य असतील ती पूर्ण करेन मी.
काय झालं?
मला ना व्हेज खाऊन कंटाळा आलाय, मला मासे खायचे.
तू मासे खातेस?
मुसाफिरा नकोस थांबू इथे.
कोणी जबरदस्ती केली होती तुला माझ्याशी लग्न करायची?
बाबांनी.
पण मग हे तू आधी का नाही सांगितलंस मला?
तुम्ही तरी विचारलं का मला?
बाप म्हणून मी तिच्या भल्यासाठीच केलं नाही.
मग झालं का तिचं भलं?
पण आयुष्यातला एवढा मोठा निर्णय घेताना शंभर वेळा विचार करावा एवढंच.
चूक खरं तर माझीच आहे, मी विचारायला हवं होतं तुला. तुझी घुसमट दिसते मला. काय नाव आहे त्याचं?
रोहित नाव आहे त्याचं.
चेस.
चीअर्स.
लग्न करेल का तुझ्याशी? प्रत्येक क्षण वेगळा, त्या त्या क्षणाचं बघणं वेगळं, दोन डोळ्यांचं बघणं आणि एका मनाचं बघणं वेगळं. अमला!